अल्पावधीतच तळेगाव बिरोबा महाराज मंदिर परिसरामध्ये असंख्य वृक्षांची लागवड करून संगोपन करणारे वृक्षमित्र सेवानिवृत्त भारतीय सैनिक मेजर राजेंद्र गुंजाळ यांनी देशसेवा करून समाजसेवेचं व्रत हाती घेतले आहे. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून त्यांनी असंख्य वृक्षांची मित्रपरिवाराच्या सहकार्याने लागवड करत बिरोबा महाराज मंदिर प्रांगण हिरवेगार केले आहे. याचबरोबर तळेगावसह पंचक्रोशीतील क्रीडा रसिकांसाठी तसेच विविध भरती करणाऱ्या युवकांसाठी, आबालवृद्धांसाठी, क्रिकेटप्रेमींसाठी मित्रपरिवाराच्या सहकार्यातून भव्य असे क्रीडांगण व क्रिकेट स्टेडियम उभारणीचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. हे काम आता शंभर टक्के पूर्णत्वास गेले असून ते लवकर लवकरच पूर्ण होईल. मात्र त्यासाठी मोठा आर्थिक खर्च देखील येत आहे. आत्तापर्यंत लाखो रुपये खर्च या मैदानासाठी आलेला आहे. मात्र आमदार खासदारांनी जर मदत केली तर भव्य दिव्य असे स्टेडियम तळेगावमध्ये उभे राहील अशी अपेक्षा मेजर राजेंद्र गुंजाळ यांनी बोलताना व्यक्त केली आहे. युवकांसाठी व वृद्धांसाठी हे क्रीडांगण लवकरच खुले होणार आहे. यामध्ये चारशे फूट ट्रॅक हा रनिंग व मॉर्निंग वॉकसाठी असणार आहे. तर सत्तर मीटरचे मोठे क्रिकेटचे स्टेडियम क्रीडांगण मेजर राजेंद्र गुंजाळ यांच्या संकल्पनेतून साकारते आहे. यामुळे युवक, आबालवृद्ध व मित्रपरिवारामधून आनंद व्यक्त केला जात आहे. त्यांना या उपक्रमासाठी वृक्षमित्र राजेश दिघे, गणेश दिघे, कॉन्ट्रॅक्टर यशवंत कांदळकर, रमेश दिघे, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक बबन दिघे, अण्णा गोपाळा दिघे, दत्तू दिघे यांसह अनेक युवकांची साथ लाभत आहे.
आज तळेगाव दिघे या ठिकाणी बिरोबा महाराज क्रिकेट स्टेडियम बनत आहे आणि हे ग्राउंड पंच्याहत्तर टक्के झालेले आहे, पंचवीस टक्के बॅलन्स राहिलेलं आहे आणि हे काही पंधरा दिवसामध्ये पूर्ण होईल. आणि या ठिकाणी मु मुलांना खेळण्यासाठी
मुलांना खेळण्यासाठी सुसज्ज सुसज्ज असं
सुसज्ज असं क्रिकेट स्टेडियम तयार होत आहे. क्रिकेट स्टेडियम इथं खेळण्यात झाल्यानंतर या इथं साईडला याच्या साईडला मुलांना म्हणजे पळण्यासाठी ट्रॅक बनत आहे व इथं म्हणजे जे लोक बाहेर अकॅडमीसाठी जातात ते या तळेगाव चार बाय चारशेचं ग्राउंड तयार होऊन तयार होत आहे आणि हे भरपूर लोक इथं प्रॅक्टिस करून army, navy, air force, home guard असतील, काही म्हणजे भरपूर ज्या भारतीय असतील ते इथं मदत होईल.
ट्रॅक वयोवृद्ध लोकांना चालण्यासाठी
आणि वयोवृद्ध लोकांना इथं म्हणजे व्यायामासाठी जसं जॉगिंग ट्रॅक होईल, व्यायामासाठी भरपूर इथं सुविधा केलेली आहे.
लोकांना
म्हणून जास्तीत जास्त लोकांनी तरी तरुण युवकांना एकच म्हणणं आहे, जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा हीच आपणास विनंती.
तरुण युवकांना माजी सैनिक राजेंद्र एकनाथ गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली बिरोबा महाराज क्रिकेट स्टेडियम बनत आहे. क्रिकेट स्टेडियम बनवताना खूप अडचणी आल्या, त्या अडचणीवर मात करून आज हे स्टेडियम पन्नास ते साठ टक्के किंवा सत्तर टक्के बनून तयार आहे. तरी तरुणांसाठी एक आगळा वेगळा आदर्श म्हणून राजेंद्र एकनाथ गुंजाळ यांनी गावामध्ये वृक्ष लागवड असन किंवा क्रिकेट स्टेडियम असन किंवा ट्रॅक असन, लोकसहभागातून किंवा स्वतःच्या आर्थिक पैशातून हे स्टेडियम आणि वृक्ष लागवड असेल, सामाजिक काम असेल, याच्यामध्ये त्यांचा हर भरारीनं भाग असतो, हे सहभाग असतो. तर रा राजू एकनाथ गुंजाळ यांचं मोलाचं सहकार्य लागलेलं आहे आणि गावाला एक प्रेरणादायी, त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावा असं काम त्यांचं सामाजिक काम चालू आहे. धन्यवाद.
त्या बिरोबाच्या मंदिरापाशी झाडं वगैरे लावले, व्यवस्थित लावले, शे दोनशे झाडं झालेत आणि ते झाडांना पाणी वगैरे पद्धतशीर घालत्या आणि तिकडं ग्राउंड बी बनवलं आहे माणसांना येण्या फिरण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी, वयस्कर माणसांना चांगलं मोठं असं त्यांनी काम केलं योग्य आणि त्यांच्यावर त्यांच्यात. आणि अजूनही बी त्यांनी आता एक क्रिकेटचं ग्राउंड चालवलं आहे, त्याचंही त्यांचं म्हणजे चांगलं असं पोरासोरांना चांगलं वळण लागेल, पोरं सोरं त्याच्यात व्यायाम करतील, कुठंतरी पोरं पोरं मोहरं जातील त्याच्यातून आणि त्याच्यातून बाकीचं कोणाला ज्यांना वाटन त्यांनी सहकार्य करावा अशीच आमची एवढी नम्रतेच.
आमचे मित्र राजेंद्र गुंजाळ व राज राजेंद्र मधुकर दिघे यांच्या माध्यमातून तळेगाव बिरोबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये पूर्ण झाडांचा विकास झालेला आहे <clears throat> व तिने आता ग्राउंडचा विकास चालू केलेला आहे.
मधुकर.
सगळ्या मुलांना खेळण्यासाठी ती पट्टी बनवली तिने आणि त्या माध्यमात जॉगिंग ट्रॅक बनवला आणि हे ग्राउंड बनवून राहिलेले आहे.
जॉगिंग ट्रॅक
आणि मग सगळ्या मुलांना त्या गोष्टीचा प्रतिसाद मुलांना भेटेल त्यांच्याकडून, असे शहरात जाणारे मुलाले मुलं इथंच खेळतील व <clears throat> त्याच्यासाठी आपण काहीतरी सहकार्य केलं पाहिजे इथं.
जे श शहरात जाणारे मुलं इथंच.